चालता बोलता प्रश्नमंजुषाच्या कार्यक्रमामध्ये आपले पुढचे स्पर्धक जोडले गेले आहेत, तर आपण त्यांचं नाव जाणूया. तुमचं नाव?
अंजली निलेश खोत.
आणि तुमचं?
अनन्या काळोखे.
ओके, मी तुम्हाला तीन प्रश्न विचारेल आणि तिन्ही प्रश्नाची जर योग्य उत्तरं दिली तर समितीकडून आम्ही तुम्हाला छोटंसं गिफ्ट देऊ. तर माझा पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, भारताचे संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले?
कोणत्या दिवशी
स्वीकारले गेले?
स्वीकारलं आजच्या दिवशी, म्हणजे 1949ला आणि अंमलात I think प्रजासत्ताक दिना दिवशी आणलं, 26 जानेवारी 1950 साली.
बरोबर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर दिलंय. आता आपण दुसरा प्रश्न विचारू. तर माझा दुसरा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे जनक कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हां, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तरही एकदम बरोबर दिले. आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न विचारेल. भारतीय संविधान कोणत्या प्रकारची शासन प्रणाली स्वीकारते?
म्हणजे
आपलं डीजेला होतं इंडिपेंडंट असं काहीतरी आहे उत्तर आहे.
शासन प्रणालीला काय म्हणतात?
ऑप्शन्स आहेत का?
आम्ही तुम्हाला ऑप्शन देते. पहिला लोकशाही, समाजशाही आणि भांडवलशाही यातील कोणता आहे?
लोकशाही.
बरोबर. तिन्ही प्रश्नाचे उत्तरं खूप छान दिलेत, तर आपण ह्यांचं समितीकडून गिफ्ट देऊन सत्कार करूया. धन्यवाद.